कुठे गेलं? अरे वा. <laughs> अरे दादा नमस्कार, शुभ सकाळ. आशीर्वाद असू द्या, आंघोळ करून येतो. या या या. नमस्कार विमल मावशी, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. माझा आवाज येतो ना की नाही? नाही काय माहीत का, माझी ब्लूटूथ पडली तिकडे बेसिंगमध्ये पाण्यात भाजी धुताना. <laughs> तुला ऐकायला येते की नाही काय माहिती. आता मग ओली झाली ती. हां नमस्कार मॅडम, शुभ सकाळ. तुम्हाला पण शुभ सकाळ. <laughs> हा आता मग एक मी एकाच बाजूचं एकाच लावते ना, एकाच बाजूचं घेते. मग हे ते भिजलेलं ठेवलं, दुसरं घेतलं. दोन नाही वापरत, दोन्ही कान बहिरे व्हायचे मग, त्यामुळे एक एक करायचं. <laughs> ऐकलं का? अच्छा. नाही मला तिकडे बराच वेळ लागला ना. ते पाण्यातच होतं. काय माहीत पाण्यात काय ऐकू आलं. <laughs> ऐकलं ना? बरं बरं चालेल, काय हरकत नाही. या मग आंघोळ करून चहा पाणी नाश्ता करून. हां मस्त आता इथं ऊन थोडा वेळ मस्तपैकी. ऐकलं का? बरं झालं ऐकलं. चला आता ऊन आला नाही इकडे, तर बसूया उन्हामध्ये. या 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 या, मी आहे. चहा पाणी पिऊन या मस्त मस्त. चालते, या. चालेल चालेल. आता बघा ऊन पडलं आता मस्त छान.
या, बसू आपण गप्पा मारू. या, मी आहे. काय नाही, मस्त ऊन पडलंय छानपैकी. थोडा वेळ बसायचं उन्हामध्ये. आज काय आली नाही ती बाया, म्हणजे ती 9:30ला, 10:30लाच येईल आज. उगीच एक दिवस 8 वाजता येते ना, नौटंकी कर म्हणून मी घेतलीच नाही लाईव्ह. नाही मी 8 वाजताच घेतली असते. त्याला काय काम आहे 8 वाजतापासून? <laughs> लवकर उठायचं. चला चला, आता तुमच्यासाठीच लिहिते मी बरं का. बघा आता मी काय लिहिते, कसं लिहू? हां, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे लाईव्ह. बापरे, आज एवढे मोठे शब्द बघू लिहिले जाते का? <laughs> अरे आलं आलं, अक्षर आलं, लिहिलं गेलं. अरे वा, स्वागत आहे रुपाताई तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. Like done. अरे वा, हो दिसलं लाईक डन. आम्ही इथे लिहून बघत होती लिहिता येते का, तेच लिहिलं मी. आज मला आठवण झाली, म्हटलं काय आपण सगळ्या देवाला नाही मानत, पण आपले सबस्क्रायबर आपले मैत्रिणी मानतात ना, म्हणून मी नेहमी वेगळे वेगळे देवाचे हे ठेवते. हा, मग आपला हक्क आहे, आपण ठेवू शकतो <laughs> दुसऱ्यांसाठी तरी. हां, मग काय तर. श्री स्वामी समर्थ. आणि चांगले शब्द आहेत बोलायला, काय बोलू शकतो ना आपण सर्व, कोणी पण बोलू शकते कुठलेही शब्द, कुठल्या पण देवाच्या नावाने. म्हणून मी रोज कधी पण वेगळे वेगळे ठेवते. कधी शिवरायाचं ठेवायचं गाणं पण. बोला, झालं का चहा पाणी? लाईव्ह घेतली का मग तुम्ही?
नाही घेतलं. हो ताई, छान आहे ना. हां, आपण सगळे धर्म मानायचे. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक माणूस एकाच धर्माचा असतं ना, कोणी पण. पण आता आपण यूट्यूबवर आहोत, तर मग आपण सगळे देव मानायचे. हो, झालं माझं, झालं का? ओके. त्यामुळे आपण सर्व मैत्रिणींना सारखंच समजायचं आणि सर्व धर्मासारखं समजायचं आणि सर्व देवाला पण. हो, आणि असंही फक्त नावं वेगळे वेगळे आहेत ना देवाची, पण असणार तर एकच है ना. हां, वरती कमेंट ना मला दिसले, तुमच्याच दिसायला लागले. मंगलताई आहेत का काय? अरे वा, मंगलताई, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि हां, तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. आज पहिल्यांदाच आले ना? काय माहिती कधी दिसली आले असणार तर नाही माहिती. सबका मालिक एक. हां बरोबर, हाच शब्द आहे सगळ्यांसाठी. खरं आहे, एकच असतो, फक्त आपण कसं नाव वेगळे वेगळे देतो आहे ना. तसं तर ह्याच्यामध्ये आपलं सर्व एकत्रच मानायचे देव आणि सगळ्यांचं एकच आहे. बरोबर. हा नाही, ओके ओके. हां, काम करा. चहा पाणी नाश्ता झाला काय? हां, तरी तर आता चहाचाच टाईम आहे, चहा नाश्त्याचा. तो तर एकदम बरोबर. धन्यवाद. हां, मग काय तर मला तर तिकडे फेसबुकवर सगळे आमचे आमचे नातेवाईक मला म्हणाला, सगळ्यांनी कमेंट केले की कशाला टाकायचं म्हणून. मी म्हटलं मी टाकणार आहे, का तुम्ही एकटेच नाही ना नातेवाईक, म्हणजे एकटेच फ्रेंड नाही ना किंवा नातेवाईक. यूट्यूबवर आमचे अनेक नातेवाईक आहेत आणि फ्रेंड पण आहेत, सर्व मैत्रिणी येतात, काही भाऊ येतं. मग त्यांना जे आवडते त्यांच्यासाठी पण वेगळं वेगळं टाकायचं, टाकायला पाहिजेत ना. मग काय ते आता ज्याच्या इथं स्वामीचे फोटो दिसले तिथे लाईव्हवर किंवा पूजा दिसली तर ते तिथं स्वामी समर्थ लिहायचं आणि बोलायचं पण. हो ना मंगलताई? <laughs> खरं आहे ना का नाही? आणि जिथं ज्याच्या घरात बाबासाहेब गौतम बुद्ध दिसले तिथं आपण जय भीम बोलायचं, किंवा ते जर ते स्वतः बोलत असेल आपल्याला जय भीम तर आपण बोलायचं, त्याला काय हरकत आहे. मग काय तर हिंदीवाल्याला हिंदी बोलायचं, सगळ्यांसाठी सारखंच. आणि असे फक्त नावच वेगळे वेगळे येतात, मूर्ती वेगळ्या वेगळ्या येतात. तुम्ही पण स्वामी भक्त आहे? हां, पण सगळ्यांना मानायचं, माझं म्हणणं असं आहे. कसं आहे ना, कुठल्याही देवाचं नाव घेतलं तर आपलं कुठं वाईट होणार आहे त्याने? आपलं चांगलंच होते आणि समोरच्याला पण बरं वाटते. ज्याला जे आवडते ते त्याला वाटतं की आपण आपल्या आवडीचं बोलायचं, असं काही नाही. सगळ्यांनी सारखंच बोलायचं. एकच आहे देव आणि फक्त नावं ठेवलेत माणसाने वेगळे वेगळे, माणसं बी एकच आहेत. <laughs> हा, पण आपल्यामध्ये दोन जण येतं, एक माणूस आणि एक बाई, हेच फक्त आहेत वेगळे, आहे ना? सगळ्यांना म्हणायचं हां बरोबर, मी पण तसं, माझं पण तसंच म्हणणं आहे. मग माझं कसं आहे म्हणणं आहे माहिती आहे का, आपल्याला त्याचे विचार आवडले, काही आवडलं, बोलायचं त्याला 2 मिनटं, झालं काम, काय त्याच्यात. आणि ते कुठल्याही देवाला माना, उपास करो नाही करो. मी तर खरं सांगू का, मी आधी पण नव्हते कोणाचं ऐकत आणि आता पण नाही ऐकत. <laughs> फक्त आता एवढं आहे मात्र की मला आता फक्त उपासनाच करता येत, मी नसतं ऐकत कोणाचं. मला आवडलं ना त्या देवळात जायचं, असं आहे माझं. हां हां बरोबर, सर्वांचं रक्त तर लालच आहे, आहे की नाही? फक्त स्वभाव वेगळे वेगळे येतं. आपण फक्त एकच समजायचं की ही बाई आहे आणि हे माणूस आहे, बस, बाकी काही समजायचं नाही सगळ्यांनी. काय हे एका वेळेनं आपण इथं भेटलो सगळेजण, आहे ना, त्याच्यामुळे खोटं बोलायची गरज नाही, काहीच नाही, जे आहे ते बोलायचं. आणि कोणी जर कोण्या देवाला नसेल मानत तर त्याला नमस्कार करायचा, नमस्कार बोलायचं, झालं काम. कारण काय कधी कधी ते दिसत नाही चेहऱ्यानं, तर ते आपल्यापेक्षा मोठं असते वयानं, असं आहे. आणि खूप छोटं दिसलं आपल्याला वयानं, ते स्वतःच दिसतं आपल्याला माणूस, फक्त त्याला फक्त हाय बोलायचं, झालं. आपली युट्यूब फॅमिली पण खूपच छान आहे, आहे की नाही? मग छानच आहे ना. आणि आपल्या घर परिवार आहे आपला, आपल्याला माहिती, आणि आपले नातेवाईक माहिती आहे कोण कसं आहे ते. पण आता यूट्यूब फॅमिली आपल्याला असे बघा नशिबानेच भेटलेत ना हे सगळेजण तुम्ही, आहे की नाही? समजा माणूस पण बाई पण आपण एकमेकांना भेटलो ना, नशिबाने भेटलो. मग घ्या की बोलून चालून चांगलं, आहे ना? आणि कशाला दुखवायचं कोणाला, खुश राहा मस्त सर्वांनी, आनंदी राहा आपल्या आपल्या परीने, हो की नाही? तसंही माणसाला लागतं काय, तसं पण काय बाई असो का माणूस असो, करोडो हजार रुपये रोज मिळाले तरी हे खुश राहू शकत नाही आपण. अजून पुढचं काहीतरी पाहिजे ते प्रत्येकाला, आहे ना? त्यापेक्षा त्याची लालचच नाही करायची. 2 टाईम काय पण खायला मिळालं ना आपल्याला, भूक लागेल ते खायचं, आणि जे मिळेल ना अंगावर घालायला ते घालायचं. सोनं चांदी हिरे मोती काही गरज काही नाही. मेल्यानंतर सगळं काढून घेतात. <laughs> काहीच ठेवत नाही तर. हं, घराच्या बाहेर जायपर्यंत कपडा टाकून देतात आणि झालं, तिकडं जाऊन तेही जळून जातं. काय राहतं माणसावर? जीव राहते बा फक्त. त्यामुळे काहीच लालच नाही करायची. आता हे आपण खोलले चॅनल तर खोलले बस. ऑल महाराष्ट्रातून आहे सगळे, पण खूप छान आहेत सर्व. हां, अरे महाराष्ट्रातून काय, आपलं पूर्ण भारताचे पण माहिती आहे का, कोणी बी चांगलं दिसलं ना की करायचं त्याला सबस्क्राईब असे. हा, ते जर शिव्या बिव्या देत असेल आपल्याला तर मग त्यांचं फक्त चॅनल बघून घ्यायचं आणि बोलायचं काहीच नाही. मग <laughs> भडकलेले असतात ना काही काही माणसं, काही बाया आपल्यासारखे, आणि आपल्यापेक्षा कमी वयाचे तर ते पण चिडतात. तर फक्त त्यांचं ऐकून घ्यायचं, ते काय उत्तर बित्तर काय द्यायचं नाही, मस्त शांत राहायचं. सगळ्यांनाच करायचं नसतं. महाराष्ट्राचे पण छान आहेत आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे पण छान आहेत सगळे. काय नाही, माझे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत सगळे, म्हणजे महाराष्ट्र म्हणजे समुद्राच्या पलीकडचे आहेत सगळे. पण ते ना त्यांना त्यांचे टाईम वेगळे आहेत, म्हणून ते माझ्या लाईव्हला येत नाहीत. माझे एवढे सबस्क्रायबर आहेत ना, तेच आहेत सगळे. ते फक्त व्हिडिओ बघतात आणि कधीतरी एखाद्या वेळेस लाईव्हवर येतात. तर त्यांना काय मराठी बिराठी काय कळत नाही, इंग्लिश लिहायला लागते. मी काय बोलत नसते, इंग्लिश लिहायचं, कारण मी पण त्यांच्या लाईव्हला जाते. असं ते फार विश्वास लोक आहेत आपल्यापेक्षा. सर्वांना माहिती आहे का, ते ना कोणी पण जाऊ दे त्यांच्या लाईव्हला, एक कमेंट केली ना की दुसरी कमेंटला आपल्याला माहिती आहे का लगेच ब्ल्यू देतात, काही न बोलता. आणि त्यांच्या काही इंग्लिश पण कळत नाही आपल्याला, असे येतं ते. आणि आपण तर आपल्या इकडे तर सगळे कशाला ब्ल्यू द्यायचं, ब्ल्यू कशाला द्यायचं, काढून घ्या, देऊ नका असं बोलतात, शिकवतात ना आपल्या महाराष्ट्रात. पण परदेशातले तर कसं काही शिकवत नाही, ते देऊन टाकतात. त्यांच्याकडे ना तीनच ऑप्शन येतात, फक्त सबस्क्राईब करायचं, कमेंट करायचं, एवढंच. त्यांच्या लाईव्हवर माहिती आहे का सर्वच्या सर्वच ब्ल्यू असतात. मी बघते सगळ्यांच्या लाईव्ह, कारण त्या तिकडच्या मुलींचे माझ्याकडे फोन नंबर होते पहिले, म्हणजे माझ्या मुलीचे मैत्रीण येतात त्यात, त्यामुळे ते तिकडून बघतात इतक्या दुरून. आणि ते फेसबुकवर आहेत सगळे, आणि फेसबुकवर असल्यामुळे मग इकडं पण आहेत. त्यामुळे मग मी इकडे पण ते माझा चेहरा दिसला की ते सबस्क्राईब करतात. कारण ती जेव्हा तिकडे होते तेव्हा मग ते व्हिडिओ कॉल करायचे, व्हिडिओ बघायचे, बोलायचे. ते काय त्यांना भाषा नाही येत आहे, फक्त आपल्याला पण नाही येते त्यांचं भाषण तर असे येते ते. काय टेन्शन नाही घेत, चांगले येते ते. आपल्या महाराष्ट्रातले पण चांगले येतात सगळ्या, आपल्यापेक्षा लहान आहेत ना वयानं मुली पण, ते पण छान आहेत.
नाही का, आपली एक बाई आहे ना, ती एक मुलगीच आहे, अमेरिकेत राहते ती. आता मी तिचेच व्हिडिओ बघत होते सकाळपासून. नवीन घर घेतलं ते दाखवत होती, मस्त मस्त खूप छान बोलते, कविता करते. काय नाव आहे तिचं मला आता आठवत नाही. हां, तिच्या चॅनलचं नाव काहीतरी आहे, अमेरिकेचा. ताई तुम्ही कुठून आहात? मी का? मी नवी मुंबईची. हां, पण आमचं गाव तिकडे आहे विदर्भात, वाशिम अकोला. वाशिम अकोला आहे गाव. राहायला सध्या आत्ता नवी मुंबईत आहे. <laughs> पण मला ती आपलीच भाषा येते बाबा तिकडची जास्ती करून. बिंदास बोलायचं असलं ना, ठरवून बोलायचं असलं की ही भाषा येते मुंबईची. मुंबईत काय कुठली एक भाषा नाही आहे, मुंबईत सगळी मिक्स भाषा आहे. खरं तर जगात तर मुंबईच भारी आहे गावपेक्षा पण. बोलायला वगैरे सगळे शेजारी बिजारी असे वेगळे वेगळे. आपल्या सगळ्या बिल्डिंगमध्ये ना सगळ्या वेगळ्या वेगळ्या भागातले लोक येतात, वेगळी वेगळी बोलीभाषा, कुठलीही भाषा बोलतो आम्ही, सगळी मिक्सच झाली आमची भाषा. आता इतके वर्षात राहत होतो, धड मराठी बी नाही, गुजराती नाही. गुजराती पण आहेत आमच्या शेजारी. अगोदर राहत होते मी तिथं, तर सगळे पूर्ण बिल्डिंगच गुजराती होतं, त्यामुळे तिकडे मला हिंदी बोलता यायचं. आता 4-5 वर्ष झाली इकडे आली, तर इकडं कोणच नाही गुजराती, त्यामुळे हिंदी बोलायचं आता बंद झालं. मला आता नीट नाही येत हिंदी, सवय असली की बरोबर हिंदी येते. आमच्या शेजारी तर काय जळगाववाले, मालवणी असे मस्त जण आहेत. नवी मुंबईला माझी आत्ती बहीण पण आहे राहायला, शिक्षण संस्थेत शाळेत शिक्षिका आहे. हो का? अरे वा, मस्त. त्यामुळे मुंबईत कुठलाच भेदभाव नाही. आणि बायका तर सगळ्या एवढ्या चांगल्या वागतात ना, मस्त एकमेकीवर विश्वास ठेवतात, काय पण शिकवतात, कुठला पदार्थ नाही आला तर. दिवाळीला पण इकडे खूप धमाल असते. पुरे 5 किलोचे डबे फराळ सगळा खतम होतं <laughs> वाटून. आणि मग नंतर माहिती आहे का, आपल्या डब्यात सगळा वेगळा वेगळा फराळ, वेगळ्या करंज्या, वेगळे शंकरपाळे, असे असे प्रत्येक घरातून ते आधी वाटून दिल्याशिवाय स्वतः खात नाही तर सगळ्यांच्या घरात असंच आहे. आत्ता ह्या 2-3 वर्षात मी काहीच बनवत नाही ना, म्हणजे या तब्येतीमुळे मला बनवता येत नाही. आणि आता आम्ही इथं नवीन आलो, तिथे जास्त ओळखी नाहीत अजून, म्हणून आता माहिती आहे का, मागच्या वर्षापासून इकडं फराळ बिराळ कुठे नाही. <laughs> आम्ही पण देत नाही, म्हणजे बनवतच नाही, प्रश्नच नाही येतो. नवीनच ओळखी असल्या की मग सर्व आपण एकमेकाला शेअर करतो. आता जास्त काय नाही, आता बोलवतात इथे सर्वजण, पण मी काय जात नाही सगळ्यांकडे आता.
माझं असं झालं. हां, तसं एक दोन दोन तीन जणी बाया येतात अगदी गप्पा मारायला, जास्त जण नाहीत येत. आता तर काय समोर बाजूला लग्न होतं ते पण मी काय गेली नाही, फार दूर होतं तिकडे. तर म्हटलं पार्किंगचा प्रॉब्लेम येतो, मग आपण गेलो तर. हे माझा मुलगा आणि माझे मिस्टर गेले होते. मुंबई सगळ्यात फ्री आहे फक्त. उमेश भाऊजी झाली का नाही आंघोळ? संध्याकाळी मला बोर होते, बोर टाईम असते म्हणून घेत नाही. मला वाटतं दुपारचं घेतलं तर सगळ्यांची आराम करायची वेळ असतात. बाया माणसाला किती काम होतं. बाय ताई, हां बाय बाय, शुभ सकाळ. चला करा नाश्ता पाणी जेवण, बस थोडा वेळ मोबाईल घ्यायचा हातात, बाकी कामालाच लागायचं. मग म्हटलं चला थोडा वेळ टाईम आहे ना, 10:30पर्यंत एवढा वेळच घ्यायचा, जास्त वेळ नाही. दोघं तिघं आले का ते बडबड करायची सकाळी सकाळी मस्त. 10:30ला मग भाजी वगैरे करायचं असतं, भाजी वगैरे धुवून ठेवली. काय नाही, काम नाही आता मला, काय काम नाही करायचं. पण मी काय घेत नाही दिवसभर लाईव्ह, काम नाही काही, पण उगाच कशाला इतरांना पण त्रास होतो ना. आपण लाईव्ह घेतली की मग कोण नाही आलं की आपण म्हणणार का नाही येत, का नाही येत, त्याच्यासाठी नाही घेतली. ह्याच वेळेला घेते थोडा वेळ, नाही तर मग संध्याकाळी 8 वाजता. पण दुसऱ्यांच्या लाईव्हवर बरं वाटते ना, आपल्या लाईव्हवर आपल्याला काय एवढं नाही, फक्त हां गप्पा मारायला फक्त चांगलं वाटतं. बाकी इतरांच्या लाईव्हवर मजा येते आणि इतरांचे व्हिडिओ बघायला मजा येते, जास्ती करून शेतीचे. कारण मी आता हे नाही बघितलं माऊली भाऊची लाईव्ह सुरू होती का काय, आज बघितलंच नाही. नाही तर मला लाईव्ह घ्यायचंच नाही, मी बघत असेल त्यांची आहे का सुरू. नाही म्हणजे ते घेतात, ते कधी कधी एकदाच घेतात, कधी दोन वेळा घेतात. एकदा नाही जाता आलं तर दुसऱ्या वेळेस तरी मी जाते त्यांच्या लाईव्ह. तुम्ही जेव्हा कुठं गायब झाले, आंघोळ करायला लागली का काय? <laughs> मुलं कसं बिंदास राहतात मुल बायांपेक्षा, कधी पण उठा, कधी पण कामं करा. मस्त आज आज बरं झालं अक्षर लिहिल्या गेलं माझ्या त्याच्यात, एकदम छान छान आहे ना फोटो. काय लिहिलेले, न संपणारी आवड म्हणजेच स्वामी. बरोबर. मग काय तर सर्व सारखेच मानायचे, कोणाचं काय ऐकायचं नाही. आता तर नवी मुंबईला.
रयत शिक्षण संस्थेचे शाळेत शिक्षक. अरे वा, भारी आहे ना. म्हणजे रुपाताई येत असणार ताई बहिणीकडे कधी कधी तरी, कधीतरी, नेहमी नाही म्हणा. माझा चेहरा वेगळा दिसायला लागला, शिजल्यासारखा दिसायला. काय माहिती, काही नेहमी जाडा होते, कधी बारीक होते. चेहऱ्याचं काय खरं नाही, नाहीतर आवाजच नसायचा. हां, पडलं मस्त ऊन. आत्ता पडलं, सकाळचं तर सगळं धुकं धुकंच होतं. लेट होते ऊन येत, सूर्यवर 9च्या पुढेच येते ऊन, सूर्यवर दिसतं. अच्छा, म्हणजे शिक्षिका आहेत ना का नवी मुंबई? हा का, चांगलं आहे ना मग. कधीतरी येत असणार ना तुम्ही बहिणीकडे? ना नाही, सख्खी बहीण असली तर येतात जास्त. आत्या बहिणीकडे नाही जास्त जात. वा, मस्त बाल्कनी लावून. कोणत्या पार्टचं लावून? बाय बाय म्हणल्यावर काय राग नाही. नाहीतर काही जण येतात, दोन कमेंट करतात आणि लगेच गायब होतात. मंगल काय कोण का माझ्या ओळखीच्या का कुठे ते? आठवत नाही मला. मला ओळखत बहुतेक, मला असं वाटतं की मला ओळखत असणार. नाव ऐकल्यासारखं वाटते पण आठवत नाही. मी आता ना कम्युनिटीला शेअर करते लाईव्ह. केलीच नाही ना आज. चला करा. श्री स्वामी समर्थ.
देवाचं नाव घेणं ही चांगली गोष्ट आहे. असं आहे. कुठलं पण असो. सर्व धर्म समभाव. <laughs> बायापेक्षा मुलांना जास्त राग येतात. अरे देवा, मी विसरलीच. सुनीला फोन करत होते. ए, मी पण लाईव्ह बंद करते आता. बाय सर्वांना, शुभरात्री.